Super soft, super spongy आणि बनवायला अतिशय सोपा असा हा घरगुती रव्याचा केक, जो की आपण कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये आणि घरात असलेल्या साहित्यापासून बनवणार आहोत. जाळी तर तुम्ही पाहू शकता आणि स्पॉन्जीपणासुद्धा तुम्ही पाहिलाच आहे. तर इकडे जे आहे मीडियम साईजचं जे आहे मिक्सरचं जार घेतलं, त्यामध्ये एक वाटी साखर घेतली. आता ज्या वाटीने साखर घेतली त्याच वाटीने आपल्याला सर्व मेजरमेंट घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही एखादी वाटी किंवा कप तुम्ही म मेजरमेंटसाठी वापरू शकता. तर त्याच वाटीने दोन वाटी रवा घेतलेला आहे. बारीक मोठा कुठलाही घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर चिमूटभर केसर घातलं, म्हणजेच की दहा ते पंधरा धागे केसर घातलं आणि छान असं फाईन पावडर जे आहे त्याची मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण आता अशा पद्धतीने फाईन पावडर झालेली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण त्याच वाटीने जे आहे अर्धी वाटी रिफाईंड ऑइल घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी मी घेतलेलं आहे. तर साधं आपलं रिफाईंड ऑइल घ्यायचं आहे, इथे करडीचं वगैरे दुसरं कोणतंच तेल नाही घ्यायचं. त्यानंतर त्याच वाटीने दोन वाटी दूध घेतलेलं आहे. तर दूध जे आहे नॉर्मल घेतलेलं आहे, जे आपल्याकडे सकाळी येतं आपण तापवून ठेवतो तेच घेतलेलं आहे. त्यानंतर तीन चमचे दही घातलेलं आहे. तर दही जे आहे इथे खूप आंबट नाही घातलेलं आहे, आंबट दही अजिबात नाही घालायचं, फ्रेश दही इथे मी वापरलेलं आहे. त्यानंतर एक चमचा व्हॅनिला एसेन्स घातलेला आहे, पाव चमचा बेकिंग सोडा, पाव चमचा बेकिंग पावडर, त्यानंतर चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आणि आता याला परत एकदा आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तर अशा प्रकारे बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सर्व जी आपण केकची प्रक्रिया आहे पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्येच केलेली आहे, कुठल्याही भांड्याचा पसारा वगैरे काही नाही घेतलेला आहे. त्यानंतर इथे जे आहे तीन चमचे तुटी फुटी घेतली, एक चमचा पीठ घेतलं, नॉर्मल मैदा घेतला तरीसुद्धा चालेल किंवा मग गव्हाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये थोडंसं घोळून घेतलं आणि इथेच आपण मिक्सरच्या जारमध्येच घालून त्याला मिक्स करून घेऊया. आता इकडे जे आहे छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. केक टीन जो आहे मी अगोदरच ग्रीस करून घेतलेला आहे, कारण केक टीन अगोदरच ग्रीस करून ठेवायचा, कारण आपण इकडे जे आहे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घातलेला असतो, त्यामुळं केकचं जे बॅटर आहे खूप वेळ नाही ठेवता पटकन असं केक टीनमध्ये ट्रान्सफर करायचं. थोडंसं दोन मिनटं टॅप टॅप करायचं, एक्स्ट्राची जी बबल हवा असते ती काढून घ्यायची. आणि मी अगोदरच कढईसुद्धा प्रीहीट करायला ठेवलेली होती, तर कढईसुद्धा छान प्रकारे प्रीहीट झालेली आहे. तर इकडे जे आहे ती रिंग थोडीशी मोठी वाटत होती मला, त्यामुळे फक्त रिंग मी चेंज केलेली आहे. कढई आपली प्रीहीट आहे, त्यामध्ये केक टीन ठेवलं आणि आता आपण झाकण देऊन याला जे आहे तीस ते पस्तीस मिनटं जे आहे लो फ्लेमवर केक होऊ द्यायचा आहे. आणि तीस मिनटं झाल्याशिवाय अजिबात झाकण काढायचं नाही, नाहीतर काय होतं केक जो आहे खाली बसला जातो. केकची ही खूपच महत्त्वाची टीप आहे की केक जो आहे तीस मिनटं झाल्यावरच चेक करायचा की केक झाला आहे का नाही झाला आहे. मिनिमम पस्तीस ते चाळीस मिनटं लागतात. तर इकडे जे आहे पस्तीस मिनटं झालेले आहे आपले आणि आता मी झाकण काढून पाहते तर केक जो आहे आपला छान पद्धतीने झालेला आहे. चमचा घालून पाहिला, तुमच्याकडे टूथपिक असेल तर टूथपिक घाला किंवा मग सुरीसुद्धा घातली तरीसुद्धा चालेल. तर हे बघ, अजिबात चमच्याला केक चिकटला नाही म्हणजे केक झालेला आहे. हात तुम्हाला ते वरती व्हाईट व्हाईट तर ते जे आहे ताटाचं थोडंसं ताटाला जे गरम ह्याच्याने घाम वगैरे येतो ना त्याचे थेंब पडलेले आहे, त्यामुळं तसं झालेलं आहे.
तर इकडे जे आहे चमच्याने थोडासा मोकळा केला केक, केक टीनमधून केक काढून घेतला. थोडासा थंड झाला की मगच काढायचा, खूप गरममध्ये नाही काढायचा, नाही तर मग केक तुटू शकतो. तर या पद्धतीने जो आहे केक काढून घेतलेला आहे. आता जे पाणी पडलेलं होतं त्याचा थोडासा भाग जे आहे खाली प्लेटला डिशला चिकटलेला आहे. आता आपण छान अशी कटिंग करून घेऊया. कट करताना सुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम असा स्पॉन्जी क एकदम फ्लफी असा केक तयार झालेला आहे. आणि आपण जे केसरचे धागे घातले त्यामुळे छान असा पिवळसर कलरसुद्धा आलेला आहे. तर केसरचे धागे तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे स्पॉन्जी एकदम जाळीदार एकदम मऊसूद आणि घरच्या घरीच अजिबातच कुठलाही पसारा न घालता कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये असा घरगुती रव्याचा केक तयार झालेला आहे. तर मग घरगुतीच केक तुम्ही रव्याचा ट्राय करा आणि एन्जॉय करा. मुलांनासुद्धा खायला द्या, मुलासुद्धा आवडीने खातील. तर हा जो केक आहे आठ ते दहा दिवस सहज टिकला जातो. तर एअर टाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे काय होतं, केक जो आहे लूज पडत नाही किंवा मग त्याला असं घाम चिकट चिकट निघत नाही. अशा पद्धतीने आठ ते दहा दिवस केक तुम्ही ठेवू शकता, पण इतक्या दिवस केक राहणारच नाही. अशा स्पॉन्जी फ्लफी केक जो आहे पटकन संपेल. तर तुम्हाला माझ्या केकची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. नेक्स्ट रेसिपी कशाची पाहायला आवडेल हे सुद्धा सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहते.